भुजबळ साहेब गेले 40-45 वर्ष ओबीसींच्या न्याय हक्कासाठी झटणारे एक प्रमुख नेते आहेत. त्याच्यामुळे वेगवेगळ्या पदावरती असताना सुद्धा ओबीसींच्या हक्कासाठी आरक्षणाच्या संदर्भात ते नेहमीच आपली भूमिका परखडपणाने त्यांनी मांडलेली आहे. आता या संदर्भामध्ये त्यांना जे वाटतं ते त्यांनी बोललं, तो तो त्यांचा अधिकार आहे लोकशाहीमध्ये.
पण सहकारी म्हणून त्यांना विश्वासात घेतलं गेलं नाही का या सगळ्या निर्णय प्रक्रियेत?
एक जर काय बाब आपण पाहिली तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा काल स्पष्ट केलं की परवाचा GR निघाल्याच्या नंतर भुजबळ साहेबांचं आणि मुख्यमंत्री महोदयांचं बोलणं झालं, असं काल मुख्यमंत्री महोदयांनी एका कार्यक्रमामध्ये प्रेसजवळ बोलताना संबोधित केलं आहे. त्यांच्याजवळ अजितदादांचं बोलणं झालं आहे, माझंही बोलणं झालं आहे. एकत्रितपणाने मी बसू या संदर्भामध्ये, कारण एक बाब नक्की आहे की परवा निघालेला जो GR आहे त्याच्यामुळे नेमकं ओबीसीच्या आरक्षणाच्या मध्ये काय त्याला त्याचा फटका बसणार आहे का त्याच्यातनं ते जाणार आहे याची स्पष्टता अजून आलेली नाही. आपण जर काय पाहिलं तर ओबीसीचे नेते सुद्धा तेच ते म्हणतात, मराठा समाजामधील सुद्धा याच्यातले अभ्यासक किंवा मराठा समाजाचे नेते सुद्धा असेही म्हणतात, किंवा न्यायाधीश कोळसे पाटलांचं सुद्धा आपण जर काय वक्तव्य आणलं तर त्यांचं मत आणखीन वेगळं आहे. म्हणून याच्यातली स्पष्टता आल्याच्या नंतर मग या बाबतीमध्ये भाष्य करणं अधिक उचित ठरलं जाईल.
नाही, परंतु ते म्हणतात की घुसखोरी, सरळ घुसखोरी झालेली आहे आणि आम्ही चॅलेंज, एखादा मंत्री अशा पद्धतीनं सरकारच्याच निर्णयाला चॅलेंज देत असेल तर पक्ष म्हणून तुमची भूमिका काय?
नाही, पण असा एक शेवटी तो त्यांना अधिकार आहे ना, शेवटी लोकशाहीमध्ये त्यांचं मत मांडण्याचा त्यांना अधिकार आहे, त्यात वेगळं काय? आम्ही सगळेजण त्यांच्याशी बोलू. नेमकं त्याच्यातलं मी मगाशीच आपल्याला म्हटलं, मी कालही काय आपल्या वाहिन्यांच्या जो बोलत असताना सांगितलं की परवा निघालेला जो GR आहे त्याचा नेमका इम्पॅक्ट काय होणार आहे. एक राष्ट्रवादी Congress पक्षाची स्पष्टपणाची भूमिका राहिली की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता. केवळ राष्ट्रवादीची राहिली का? तर नाही. ज्या वेळेला एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री होते त्याला सर्वपक्षीय बैठक सह्याद्री अतिथीगृहात बोलावण्यात आलेली होती. त्या बैठकीला मी उपस्थित होतो, MahavikasAghadi चे सर्व नेते त्या बैठकीला उपस्थित होते. त्या सर्वांनी एकमुखी एक ठराव केला की मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे, आरक्षणाला धक्का न लावता. सर्व पक्षांचं मत आहे. त्याच्यामुळे त्याच्यातला अभ्यास होऊ द्या आणि मग त्या संदर्भातली पुढची प्रतिक्रिया देणं सोपं ठरेल.